Offer, offer, offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
नाही आणि एम आय ला करून खास करून होणार नाही, कारण ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद साहेब आहेत, इम्तियाज जलील साहेब आहेत, फारुख शाब्दी आहेत. यांनी फक्त हे पक्षा वार्डात फिरले तर आमची सीट शंभर टक्के एम आयचे चारही चार निवडून येतील.
काँग्रेस आहे.
हा, त्यांच्यावर आम- आमचे फारुख शाब्दी जे आहे- आहेत ना, त्यांना स्पष्टपणे मीटिंग मध्ये सांगितले, जे काम करेल, जे जनतेच्या मनात असेल, जनतेमध्ये जाऊन काम करेल आणि जे जनतेमध्ये जाऊन सर्व निधी योजना वगैरे काय राबवत असेल त्यालाच आम्ही तिकीट देणार आहे.
ओके. आणखीन अ, अशी एकंदरीत अ, आपल्याला चित्र भेटतं की कोणी पण आता काँग्रेस असू द्या, बीजेपी असू द्या, कोणी असू द्या, तर ह्यांचा म्हणजे प्रभाव जास्त आहे का? तुम्हाला असं वाटतं का एम I am पेक्षा जास्त त्यांचा प्रभाव आहे?
नाही नाही जनतेमधून एम I लाच प्रतिसाद जास्त आहे. काँग्रेसला, राष्ट्रवादीला म्हणून म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट, उबाठा गट, बीजेपीला तर हेच नाही, फक्त एम I ला शंभर टक्के प्रभाव दिसेल.
हे मुस्लिम बहुल एरिया आहे, परंतु एम I ची एकही शाखा इथं जास्त नाही आहे, शाखा कमी आहे, तर आपण त्या कसं हँडल करणार? इलेक्शन शाखा
ते शाखा आहे की आता हे सध्याला एम I ची शाखा आहे आणि मदिना चौक मध्ये हा
हे ऑफिस म्हणजे हे ऑफिस दाखवतात, शाखा नाही. शाखा म्हणजे कशी एकत्रित आपल्याकडे कार्यकर्ते असावं काय.
तेच तेच हा हा शाखा आहे अल्हम्दुलिल्लाह. ते पण आम्ही एक मोठं दक्षिण सोलापूरची शाखा उघडणार आहे लवकरात लवकर, ते देखील फारुख शाब्दी यांना सांगून होईल ते.
नमस्कार, मी kabirshaikh आणि आपण पाहत आहात Indian Times News. अ, येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर सध्या अ, सोलापूर शहरात वेगवेगळे वातावरण पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक वीस खूप चर्चेचा विषय ठरत आहे. तर अ, सर्वजण आपापल्या राजकीय पक्षासोबत इच्छुक आहेत. अ, काही उमेदवार माजी नगरसेवक देखील आहेत, तेही इच्छुक आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत एम I एमचे कार्यकर्ते किंवा एम I एमचे नेते अझहर शेख, हे देखील प्रभाग वीस मधून इच्छुक आहेत. तर आपण यांच्याशी विचारूयात की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांचा काय काम असणार आहे, कशा पद्धतीचं काम अ, यांनी केलेलं आहे आणि पुढं करणार आहे. तर अ, पहिल्यांदा आपलं Indian Times News मध्ये स्वागत साहेब.
धन्यवाद.
तर अ, आपण देखील प्रभाग क्रमांक वीस मधून इच्छुक आहात, तर अ, आपल्याला तिकीट भेटेल का?
जी.
इन्शाल्लाह आम्ही जे आमच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये मागील पाच वर्षापासून काम करत आहे, सर्व जे काही असे मुद्दे असेल तर ड्रेनेजचे, गटरचे, असा अनेक मुद्द्यावर आम्ही काम केलेलं आहे. तर आम्हाला असं पक्षाची आणि फारूक शाब्दीची अशी आमची अपेक्षा आहे की ते आम्हाला जे कार्य करतील त्यांनाच ते तिकीट देतील.
दोन हजार सतरा साली ज्यावेळेस इलेक्शन झालते महानगरपालिकेचे, त्यावेळेस महानगरपालिकेत अ, प्रभाग एकवीस मधून, म्हणजे हे प्रभाग जे आता वीस झालाय ते एकवीस होता, ते एकवीस मध्ये एम I चे सीट होते, एम I चे नगरसेवक होते, त्यांना अ, ते देखील इच्छुक आहेत. तुम्हाला तिकीट भेटेल का त्यांच्या ते असताना तुम्हाला तिकीट भेटेल का?
जे मागच्या वेळी जे चार नगरसेवक होते तेथील एकच फक्त नगरसेवक आमचे आहेत अझरभाई उंडेकरी.
हम्म. हम्म.
आता तीन नवीन पाहिजे आम्हाला, तर चार जे होते ते चार नाही आहेत, तीन बाहेर गेलेत, एम I am सोडून पक्ष गेलेत, तर आता तीन नवीन पाहिजे. त्या त्यामध्ये आम्ही एक माझा एक चेहरा असेल अशी आमची अपेक्षा आहे.
प्रभाग क्रमांक वीस मध्ये अनेक नेते आहेत, अनेक माजी नगरसेवक आहेत जे गेल्या वेळेस नगरसेवक होते.
हा.
यामध्ये आपण नवीन आहात, आपण आपल्याला म्हणजे तिकीट भेटावी किंवा कशाला भेटावी, काय म्हणजे आपला एम असणार आहे, काय विजन आपलं असणार आहे प्रभाग क्रमांक वीस मधून जर तुम्हाला तिकीट भेटली तर?
येस. तिकीट भेटली तर सर्वप्रथम जे आमचा मुद्दा आहे एज्युकेशनचा खूप अं, म्हणजे नई जिंदगीमध्ये आपण बघू शकता, अं, बिजापूर वेस असेल, शास्त्रीनगर असेल, बादशापेठ असेल, इथून स्थलांतरित लोक नई जिंदगीमध्ये स्थलांतर जास्त होतात, कारण इथं नई जिंदगी एक असा चांगला एक म- मोठा एक भाग पडलेला आहे.
हम्म. हम्म.
तर इथे एज्युकेशन नाही आहे. तिथले लोक इथं राहायला येतात, पण इथले लोक जे कॉलेजला आपण बघू शकता इथून ते शोशो कॉलेज किंवा पांगल कॉलेज, कमरुनिसा कॉलेज इथं जातात शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी. त्यांचा वाहतुकीचा ते प्रश्न खूप मोठा आहे, येण्या जाण्यासाठी अर्धा तास, येण्यासाठी अर्धा तास. आता एक कॉलेजची एकदम मोठी समस्या आहे. इथले जे मागचे नगरसेवक होते ते कॉलेजची इथं सुविधा करायला पाहिजे होता, कारण जे आता दररोज एक तास विद्यार्थ्यांचा वेस्ट होत आहे. असे खूप सारे मुद्दे आहेत, जसे की आपण अं, बघू शकता येणाऱ्या आता इथं येणाऱ्या जे जर आम्ही नगरसेवक झालो तर ओपीडी एक केंद्र पाहिजे आता. आता जे झोन नंबर चार मध्ये एक ओपीडी आहे ते तिथं न असता इथं पाहिजे आता, कारण गोरगरीब लोक, कामगार वर्ग इथं जास्त असतात, आपल्या म्हणजे नई जिंदगी मध्ये जास्त आहे. इथं शोभानगर असो, विजयनगर असो, शांतीनगर असो, दिसानगर या परिसरमध्ये पाहिजे होता, तर तो तिथं आहे, इथं न असता. याचा दुर्लक्ष कोणाचा आहे? फक्त नगरसेवक लोकांचाच दुर्लक्ष आहे.
अ, फारूक शाब्दी यांनी अ, म्हणजे यांच्याकडे फॉर्म भरायचं तुम्हाला असं सांगितलेलं आहे, तर तुम्ही आता एम I मध्ये शहर अध्यक्ष म्हणतात की फॉर्म भरा आणि एबी फॉर्म माझ्याकडून घ्या, शौकत पठाण म्हणतात फॉर्म फॉर्म माझ्याकडे भरा, एबी फॉर्म माझ्याकडून घ्या, तर यामध्ये दोन गट निर्माण झालेले आहेत का? याचा म्हणजे जे नुकसान आहे ते पक्षाला होईल का? म्हणजे दोन गट दिसत आहेत लोकांना, एकंदरीत अशी चर्चा आहे की याचा इम्पॅक्ट महानगरपालिकेमध्ये दिसेल म्हणून, त्याबाबत काय सांगा?
काय नाही, असं काहीही नाही. शौकत पठाण असो या आमचे फारुखभाई शाब्दी, हे फारुखभाई शाब्दीची शहर शहरची कमान जे फक्त फारुखभाई शाब्दी यांच्या हातातच आहे. आणि पक्षाचं जे नुकसानचं जे विषय आहे, पक्षाला एकही नुकसान कधी होणार नाही आणि एम आय ला करून खास करून होणार नाही, कारण ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष असद साहेब आहेत, इम्तियाज जलील साहेब आहेत, फारुखभाई शाब्दी आहेत. यांनी फक्त हे पक्षा वार्डात फिरले तर आमची सीट शंभर टक्के एम आयचे चारही चार निवडून येतील.
काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, बीजेपी आहे, शिवसेना शिंदे गट आहे, शिवसेना ठाकरे गट आहे, आम आदमी पार्टी, अनेक पार्टी आहेत. तर यामध्ये एम I am ला लोक म्हणजे चाहतील का किंवा मतदार म्हणजे कलतील का जास्तीत जास्त?
हो, शंभर टक्के. आता मागील वीस पंचवीस वर्षापासून आपण काँग्रेसचा कॅन्डिडेट निवडून निवडून दिलेला आहे वीस मधून, पण जे कामं पाहिजे होते ते झाले नाही, आपण बघू शकता.
या प्रभागामध्ये जास्तीत जास्त म्हणजे माजी नगरसेवक गेले होते, त्यांचा म्हणजे जास्तीत जास्त प्रभाव आहे अशी एकंदरीत चर्चा आहे, तर त्याबाबत आपण काय सांगाल? म्हणजे एक दिग्गज नगरसेवक आहे अशी एकंदरीत चर्चा आहे, तर त्यामध्ये आपण एक नवीन चेहरा, तर तुम्हाला लोक पसंत करतील का?
हो, आम्ही जे चा- मागील चार ते पाच वर्षामध्ये आहे ना, जसं आपण बघू शकता लाडकी बहीण योजना आहे, नगरसेवक असून देखील गोरगरीब जी जनता आहे, कामगार वर्ग जास्त आहे, पण ते नियोजन जे म्हणजे जे शासनाचे आपलं हे असतात, म्हणजे समिती म्हणजे जे नेमलेले असतात, निधी असतात, ते आणले नाहीत.
हम्म.
जे पण योजना असू दे ते आम्ही एम I am कडून लाडकी बहीण योजना असू दे, फ्रीमध्ये फॉर्म भरून दिलो, तीन हजार ते चार हजार लोकांचे आम्ही भरलो एम I am कडून. आणि दुसरं म्हणजे आता पंधरा हजारचे सौनिधीची योजना आहे, ते देखील आम्ही भरलो.
तुम्ही एवढे फॉर्म भरला, तेवढं म्हणजे सामाजिक काम आपण तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, तर त्यांचा प्रतिसाद प्रतिसाद जे आहे प्रभाग क्रमांक वीस मधले जे आहेत तीन ते चार हजार लोक, त्यांचा म्हणजे प्रतिसाद तुम्हाला चांगला भेटलेला आहे का?
केलेलं आहे. हो, चांगला प्रतिसाद भेटलेला आहे आणि जनतेकडून देखील आम्हाला विश्वास आहे की ती एम I am लाच निवडून देईल अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तर आपण खूप सामाजिक काम केलेले आहेत, काय काय काम त्यामध्ये केलेलं आहे ते आपण जरा स्पष्टीकरण करा.
सर्वप्रथम तर हे जे सितारा चौक ते शांतीनगरचा रस्ता होता, यासाठी आम्ही एम I am पक्षाकडून आंदोलन केले होते.
हा.
हा जो रोड खूप तर तुम्ही बघू शकता, मागील माझे फोटो पण आहेत त्याच्यामध्ये आहेत, ते खूप रस्ता खराब झालेला, ते आंदोलन करून अंगावर केसेस घेऊन ते आम्ही रस्ता तयार केलेला आहे, बरोबर. दुसरा म्हणजे एम I am कडून लाडकी बहीण योजना असू दे, सर्व योजना आम्ही राबवत आहेत इथं, म्हणजे पीएम स्वनिधी योजना असू दे, लाडकी बहीण योजना असू दे, तसेच आरोग्य शिबिर असू दे आणि गोरगरीब जनतेचा काही प्रश्न असू दे, अपंगत्व प्रमाणपत्र वगैरे असे खूप काही काम आम्ही केलेले आहेत.
अनेक एम I am मध्ये इच्छुक उमेदवार झालेले आहेत, सर्वजण उठतात आणि सांगतात की मला संधी द्या, मला तिकीट द्या, मी देखील इच्छुक आहेत, मला देखील तिकीट द्या. तर आपण देखील इच्छुक आहात, तुम्हाला असं वाटतं का की एवढ्या लोकांमध्ये आपल्याला म्हणजे फारूक शाब्दी किंवा शौकत पठाण यांनी तिकीट अ, दिल म्हणून?
हा, त्यांच्यावर आम-, आमचे फारूक शाब्दी जे आहे, आहेत ना, त्यांना स्पष्टपणे मीटिंग मध्ये सांगितले, जे काम करेल, जे जनतेच्या मनात असेल, जनतेमध्ये जाऊन काम करेल आणि जे जनतेमध्ये जाऊन सर्व निधी योजना वगैरे काय राबवत असेल त्यालाच आम्ही तिकीट देणार आहे असं सांगितलेलं आहे.
जर आपल्याला तिकीट भेटली नाही अ, कालांतराने आपल्याला जर तिकीट भेटली नाही तर अ, दुसरा पर्याय आपला काय असणार आहे?
हा,
म्हणजे एम I ला सपोर्ट करणार किंवा अपक्ष उमेदवार म्हणून आपण फॉर्म भरणार त्यावेळेसची गोष्ट?
त्यावेळेस तर सांगतो की ते असा सध्या तर आम्ही पक्ष तिकीट देईल असं आमची अपेक्षा आहे.
आणखीन खूप अशी एकंदरीत समस्या आहे प्रभाग क्रमांक वीस मध्ये, ते आपण कसं सोडवणार? ड्रेनेजचं काम असू द्या, रोडचं खड्ड्याचं काम असू द्या,
हा, तर सध्याला तर आता तुम्ही बघू शकता ड्रेनेज लाईन मध्ये खूप भ्रष्टाचार झालेला आहे.
हम्म.
कारण ड्रेनेजची जे लाईन तयार केलेली आहेत ती रिकव्हर करायला पाहिजे. सर्वप्रथम तर आम्ही ती ड्रेनेजचं लाईनच काढून आहे ना दुसरे ड्रेनेज टाकण्यासाठी रिकव्हर करणार. ज्या ठिकाणी सुलूप पाहिजे त्या ठिकाणी सुलूप ड्रेनेजचं झाले नाही, उलट ते पाणी जे चेंबर भरून आहे ना बाहेर पडून आहे ना लोकांच्या घरामध्ये ते पाणी चाललेलं आहे. तर ते पाणी ते ड्रेनेज लाईन मध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. सर्वप्रथम तर ते आम्ही ते काढणार आहे.
तर प्रभाग वीस आणि एकवीस मध्ये आपण काय काय पद्धतीचं काम केलेलं आहे थोडं सविस्तर सांगा.
आता सर्वप्रथम तर जे परवा पाऊस पडला होता, पावसामुळे खूप काही घरांचे नुकसान झालेलं आहे. पावसाचा पूर्ण पाणी घरामध्ये जाऊन अन्न वस्त्र निवारा याचा नुकसान खूप झाला होता. तर महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आम्ही आणि फारूक शाब्दी यांनी आम्हाला हे संदेश दिले होते की ज्या ज्या पावसामुळे नुकसान झालेलं आहे ते पाहणी करून आयुक्तांना आयुक्त साहेबांना कळवावे. तर आम्ही सर्वजण भीमाशंकर नगर असू दे, शोभादेव नगर असू दे, सागर नगर असू दे, या ठिकाणी जाऊन पाहणी केली. पाहणी करून आम्ही एम I पक्षाकडून आणि फारूक शाब्दी यांच्याकडून आयुक्त साहेबांना कळवण्यात आले. कळवल्यावर त्यांनी पंचनामा केला. पंचनामा करून प्रत्येक जणांना दहा दहा हजार रुपये असं सोलापूर नियोजन समितीकडून देण्यात आले. तेथून अजून सोलापूर नियोजन समितीकडून ज्या ज्या अन्नाचा नुकसान झाला होता त्यांच्याकडून अन्नाचा किट असं शासनाकडून त्यांना देण्यात आले. ते देखील आम्ही आमच्या पक्षाकडूनच केलं, कुठले नगरसेवक त्यांना काम केले नाही. तर एम I पक्षाकडून हे आम्ही कार्य केलेलं आहे.
अं, आणखीन आपला काय विजन आहे, म्हणजे कशा पद्धतीचा प्रचार करणार आहे, कशा पद्धतीचं काम करणार आहे आपण ते देखील सांगा.
प्रचार देखील असेल, सर्व होम टू होम जाऊन लोकांना कळवून की एम I am काय करत आहे, असं विषयी आमचे फारूक शाब्दी लोकांसाठी काय केलेलं आहे हे सर्व.
या ठिकाणी या ठिकाणी काँग्रेसचा म्हणजे माजी नगरसेवक होते आणि काँग्रेसचा पॅनल या ठिकाणी आलेला होता. तर काँग्रेसचे खूप प्रकारचे काम झालेले आहेत. आपण एम I एमच्या आहात, तर आपण जाऊन म्हणजे काय कशा पद्धतीने सांगणार?
काय झालेलं काँग्रेसचे काही काम झाले नाही, मला दाखवा जे चांगलं काम आहे, मोठे काम काय झालेले
म्हणजे जे वेगवेगळे काम जे वेगवेगळे माजी नगरसेवकांनी केलेले आहे, चार जे पॅनलमध्ये निवडून आलेले होते त्या त्या प्रकारने जे त्यांचा काम होता त्या काम त्यांनी केलेले त्यांच्या पद्धतीने.
तेच ते जे काम पाहिजे ते ते केले नाही. काय केलेत काम काँग्रेसचे चार नगरसेवक काय केलेत असं सांगा मला.
मग त्यासाठी नागरिकांनी सांगावं ना.
तीन ते चार काम सांगा जे काँग्रेसचे चार नगरसेवकांनी केलेले आहेत.
चांगले काम.
एकंदरीत अशी मी चर्चा तुम्हाला सांगतोय की त्यांनी काम केलेलं आहे. तर अ, काँग्रेसचा पॅनल काँग्रेसचा पॅनल निवडून आलेला आहे.
असं सांगितले, पण जनतेला माहित. हा,
काँग्रेसचा पॅनल तर निवडून आलेला आहे.
पॅनल निवडून
काँग्रेसला म्हणजे जास्तीत जास्त मतदान झालेलं आहे. तर एम I चे आपण आहात, तर एम I am साठी काय सांगणार तुम्ही?
एमआयएमसाठी जे सर्व मुद्दे, आता नई जिंदगी मुस्लिम कब्रस्तान, आपल्याला मु- नई जिंदगीचा मुस्लिम बहुल आहे, तर नई जिंदगी मुस्लिम कब्रस्तान आवश्यकता आहे.
हम्म. हम्म.
दुसरा म्हणजे आता रोजगारचा आहे. रोजगार देखील आम्ही फारुख शाब्दी यांना सांगितलेलं आहे, लवकरात लवकर ते पण होईल. आणि तिसरी जी समस्या आहे ड्रेनेजचं, खूप अं, आम्ही तुम्हाला सांगितलं, ड्रेनेजचं खूप प्रॉब्लेम आहे. दुसरं म्हणजे रोड, रोडचं देखील काही काम राहिलेलं आहे, शिल्लक आहे. आणि आपला वारंवार सांगत आहे की आपला जनता सांगत आहे की एक सर्वात मोठा इथं म्हणजे ग्रंथालय वगैरे असून शिक्षण एज्युकेशन मध्ये खूप पाठीमाग आहे, त्या देखील ते आम्ही प्रयत्न करणार आहे त्याच्यासाठी.
ओके. आणखीन अ, अशी एकंदरीत अ, आपल्याला चित्र भेटतं की कोणी पण आता काँग्रेस असू द्या, बीजेपी असू द्या, कोणी असू द्या, तर ह्यांचा म्हणजे प्रभाव जास्त आहे का? तुम्हाला असं वाटतं का एम I am पेक्षा जास्त त्यांचा प्रभाव आहे?
नाही नाही, जनतेमधून एम I लाच प्रतिसाद जास्त आहे. काँग्रेसला, राष्ट्रवादीला म्हणून म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट, उबाठा गट, बीजेपीला तर हेच नाही, फक्त एम I ला निधी शंभर टक्के प्रभाव दिसेल.
हे मुस्लिम बहुल एरिया आहे, परंतु एम I ची एकही शाखा इथं जास्त नाही आहे, शाखा कमी आहे, तर आपण त्या कसं हँडल करणार? इलेक्शनसाठी शाखा लागते.
आणि शाखा आहेत की आता हे सध्याला एम I ची शाखा आहे आणि मदिना चौक मध्ये हा
हे ऑफिस म्हणजे हे ऑफिस म्हणून सांगतात, शाखा नाही. शाखा म्हणजे कशी एकंदरीत आपल्याकडे कार्यकर्ते असावं त्या.
तेच तेच हा हा शाखा आहे अलंदूला, ते पण आम्ही एक मोठं दक्षिण सोलापूरची शाखा उघडणार लवकरात लवकर, ते देखील फारुख भाई शाब्दी यांना सांगून होईल ते.
ओके, चालेल. आपण आपल्या चॅनलला टाइम दिला, खूप खूप धन्यवाद आपलं. तर अ, हे होते अझर शेख साहेब. तर ह्यांनी आपलं अ, जे स्पष्टीकरण आहे ते चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये बघूयात यांना जर तिकीट भेटली तर ह्यांचं काम कसं असणार आहे किंवा कशा पद्धतीचं ह्यांनी जे विजन सांगितले त्या पद्धतीने यांनी काम करतील का. तर Indian Times News साठी मी कबीर शेख, जय हिंद.